नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुठलाही साचा न वापरता वेगवेगळ्या डिझाईनच्या चकल्या किंवा वेगवेगळे शेप तुम्ही देऊन अशा प्रकारच्या चकल्या बनवू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्या ह्या चकल्या बनवलेल्या आहे. तर चला तर आपण आता काय काय साहित्य लागणार आहे बघूया. तर इथे मी पाव किलो साबुदाणे घेतले आहे. तर हे साबुदाणे मी वाटीने मोजून घेतले, तर एक वाटी भरली आणि तेवढंच आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे मोकळा साबुदाणा तयार होतो. खूप जास्त पाणी जर झाले तर चकलीचं पीठ व्यवस्थित होणार नाही, म्हणून पाण्याचं प्रमाण व्यवस्थित टाकायचं आहे. तर इथे बघा असे लाल प्रकारचे आपल्याला टोमॅटो हवे आहे, म्हणजे आपली चकली पण एकदम लालसर होईल. आणि इथे मी त्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतले आहे, म्हणजे अर्धा किलो बटाटे, पाव किलो साबुदाणा आणि 1 किलो टोमॅटो हे परफेक्ट असं हे प्रमाण आहे. तर हे प्रमाण जर तुमचं परफेक्ट झालं ना तर चकली तुमची अजिबात बिघडणार नाही. तर आता सर्वात आधी आपल्याला हे टोमॅटो आहे ना कापून घ्यायचे आहे. तुम्ही लहान मोठे कसेही कापू शकता, कारण आपल्याला हे कट केल्यानंतर मिक्सरला दळायचे आहे, म्हणजे जसे पाहिजे तसे तुम्ही कापून घ्या. आणि सर्व कट करून आपल्याला मिक्सरला असे दळून घ्यायचे आहे, पाणी न घालता आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. मिक्सरला दळल्यानंतर आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये बिया वगैरे असतात ना, टोमॅटोची साली बिया वगैरे असतात, तर त्या राहत नाही चकलीमध्ये आणि चकली पण छान दिसत नाही, म्हणून अशी प्युरी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची आपण अशी प्युरी काढून घेऊ सर्व टोमॅटो दळल्यानंतर. आणि बटाटेसुद्धा किसणीने असे किसून घ्यायचे आहे, त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर आता टोमॅटो आणि बटाटे आपण दोन्ही व्यवस्थित आता करून घेतलेले आहे. आता इथे एक पातेलं ठेवायचं आहे, तर शक्यतो जाड बुडाचंच पातेलं घ्या. तर माझ्याकडे जाड बुडाचंच हे स्टीलचं पातेलं होतं, पण स्टीलच्या पातेल्यात लागतं ना, म्हणून कंटिन्यू हलवत राहावं लागतं. तर तुमच्याकडे पितळाचं किंवा जाड बुडाचं असेल ते घ्या, तर त्यामध्ये लागत नाही, स्टीलच्या पातेल्यात पटकन लागतं. आता ह्या टोमॅटो प्युरीला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आधी. आणि शक्यतो ॲल्युमिनियमचे वापरू नका, ॲल्युमिनियमच्या याच्यात कुठलाही पदार्थ बनवू नये, ते शरीराला खूप हानिकारक असतात. मग मी कुठलीच ॲल्युमिनियमचे भांडे शक्यतो कुठल्याच रेसिपीला वापरत नाही. तर आता प्युरीला उकळी आल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ खूप जास्त टाकायचं नाही, कारण टोमॅटो हे ऑलरेडी आंबट आहे, तर थोडेच मीठ टाकायचं चवीनुसार. आणि त्यानंतर आपण जे भिजलेले साबुदाणे आहे ते टाकायचे आहे. त्याला 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. शिजताना सुद्धा आपल्याला असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की समजायचा आपला साबुदाणा शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजवायला लागतो आणि मीडियम गॅसवर शिजवायचा, खूप फास्ट गॅसवर शिजवायचा नाही. आता तो किसलेला बटाटा आहे ना तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला.
तुम्ही अशाच पद्धतीने बिना टोमॅटोची सुद्धा अशी बनवू शकता, अशा पद्धतीने उकडून. तर वेगळ्या पद्धतीची पण मी ही चकली तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, तर ती पण पद्धत खूप सोपी आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, ती तुम्ही बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. जर तुमचं बॅटर जर पातळ झालं ना तर तुम्ही यामध्ये थोडासा साबुदाणा दळून सुद्धा वरतून टाकू शकता, तर तुमची चकली बिलकुल बिघडणार नाही. साबुदाण्यात पाणी जर जास्त झालं तर किंवा टोमॅटो प्युरी जास्त झाली तर चकलीचं बॅटर हे पातळ होऊ शकतं. म्हणून जर पातळ झालं तर थोडासा साबुदाणा वरतून दळून टाका किंवा वरीचे तांदूळसुद्धा तुम्ही यामध्ये दळून टाकू शकता. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. ते चांगलं शिजवून घेतल्यानंतर आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. चकलीचा साचा जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही लगेच करा, पण आपल्याला हे साचा न वापरता बनवायचं आहे ना, म्हणून थंड करून घ्यायचं. एखादी पॉलिथिनची अशी पिशवी आपल्याला हवी आहे. मी दुधाची पिशवी आहे ना ती घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे की एखादा कोन वगैरे असेल ना तर आईस्क्रीमचे असे कोन वगैरे मिळतात ना काढायचे, तर त्यानेसुद्धा तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता. वेगवेगळ्या डिझाईनचे ते आईस्क्रीमचे कोन असतात ना, तर त्यानेसुद्धा तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता, खूप छान होतात. तर आता बघा अशा प्रकारे हे बॅटर यामध्ये मी भरून घेतलं आहे. तर छोटं मोठं तुम्ही कसंही होल पाडा, तर मला थोड्याशा जाड हव्या होत्या म्हणून मी थोडंसं मोठं पाडलं. तुम्हाला एकदम बारीक हव्या असेल तर तुम्ही एकदम बारीक होल पाडा. तर अशा प्रकारे तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून अशा तुम्ही छान चकल्या वेगवेगळ्या डिझाईनच्या बनवू शकता. तर इथे मी वेगवेगळ्या डिझाईनच्या बनवल्या, हार्ट शेपच्या बनवल्या, फ्लावरच्या बनवल्या, स्टारच्या बनवल्या आणि असे स्टिकसुद्धा बनवलेले आहे. जशा तुम्हाला तुमच्या मुलांना आवडेल ना, जे ABCD सुद्धा तुम्ही यापासून बनवू शकता. तर त्या पद्धतीने जर तुम्ही केले ना तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर बघा असे वेगवेगळे शेप पण देऊ शकता तुम्ही याचे, आणि करायलाही खूप फास्ट होता, जास्त वेळसुद्धा लागत नाही. अशा प्रकारे स्टिकसुद्धा करून घेतले आहे. खूप सोपी पद्धत आहे. साचा नसेल तरीही तुम्ही कुणाकडे साचा नसतो तर तुम्ही अशा पद्धतीच्या ह्या चकल्या बनवू शकता. तर बघा अशा उन्हात आपल्याला ह्या वाळवायच्या आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही आधी घरात वाळवा आणि नंतर थोडंसं ऊन दिलं एक दिवसाचं तरीही चालतं. तर शक्यतो घरात जर वाळवल्या तर टोमॅटोचा कलर जशाच्या तसा राहतो, जास्त कलर फिक्का होत नाही. जर तुम्ही उन्हात डायरेक्ट जर वाळवल्या ना तर उन्हाने कलर हा कमी होतो. तर बघा कलर किती सुंदर असा चकलीला आलेला आहे. 2 दिवसाचं मी कडकडीत असं ऊन दिलेलं आहे यांना आणि अशा प्रकारचे वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहे. आता आपण ह्या तळून बघूया कशा होतात त्या.
आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आधी चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर कमी गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो असल्यामुळे हे पटकन जळतात, म्हणून कमीच गॅसवर आपल्याला ह्या तळून घ्यायचं आहे. खूप कडक कडीत असं तेल करायचं नाही. आणि बघा दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचं आहे. खूप छान फुलतात, चौपट अशा फुलतात खूप आणि चवीला तर खूपच भन्नाट लागतात. तर अशा पद्धतीने सर्व चकल्या आता आपल्या तळून झालेल्या आहे. तुम्ही कलर तर बघू शकता किती छान आलेला आहे आणि खूप कुरकुरीत पण झालेले आहे आणि तेलसुद्धा खूप कमी लागतं. वेगवेगळे आपले आकार दिल्यामुळे मुलांना तर खूपच आवडेल. तर अशा प्रकारच्या चकल्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे नवीन व्हिडिओ येतील ना ते सर्वात आधी बघायला मिळेल. मी वेगवेगळ्या प्रकारचे वाळवणाच्या रेसिपी टाकलेल्या आहे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणारच आहे, ते तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारच्या ह्या वेगळ्या पद्धतीच्या चकल्या नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.